नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण खडकपाडा पोलीस स्थानकामध्ये आहोत आणि खडकपाडा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. शुभेच्छा तर सर देणारच आहे, त्यासोबतच आता एकोणीस फेब्रुवारी म्हटलं की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करतो आणि त्याविषयी सुद्धा सर दोन शब्द आपल्याशी बोलणार आहेत. तेव्हा सर, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत.
सर्वप्रथम मी ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाकडून पोलीस माझा या चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचे एडिटर डायरेक्टर काटकर साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. उद्या आपल्या सर्वांचे शिवजयंती आहे. महाराजांना खूप खूप नमन. सर्वांना विनंती करतो कल्याण डोंबिवली रहिवासी की उत्साहानं शिवजयंती साजरी करावे व सर्वांनी दक्ष राहावं व शिवजयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.